हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे धूसर रंगांच्या पलीकडचं नातं. अन्वेषा नावाची एक शांत आणि गूढ स्वभावाची तरुणी पुण्यातल्या शांतिसदन वसतिगृहात राहायला आली. तिच्या डोळ्यात एक वेदना लपलेली होती. कुणाशी फारसं बोलायची नाही. फक्त संध्याकाळी गच्चीवर उभी राहून आशा आकाशाकडे पाहत राहायची. एके दिवशी सौरभ नावाचा युवक तिथे मार्गदर्शन सत्रासाठी आला. त्यानं अन्वेषाला एक कप चहा दिला आणि विचारलं, पुस्तकात हरवलेली आहेस का? त्या दिवसांपासून दोघांमध्ये संवाद सुरू झाला. हळूहळू तिच्या अंतरंगातलं दुःख उलगडू लागलं. तिनं सांगितलं, मी एका अशा नात्यात होते जिथे प्रेम नव्हतं, फक्त बंधन होतं. सौरभनं तिला न फसवता, न मागणी करता केवळ समजून घेतलं. त्याचं असणं तिच्यासाठी आधार बनलं. महिन्यांनी ती स्वतःला शोधून सावरली. एके दिवशी ती म्हणाली, प्रेम हे फक्त शब्द नाही, तू माझं धूसर आयुष्य रंगवलंस. सौरभ शांतपणे म्हणाला, धूसर रंगांच्या पलीकडं खरं नातं असतं. कथा तुम्हाला पूर्ण बघायची असेल तर खालच्या त्रिकोणावर टच करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. धन्यवाद.